भेसळयुक्त ताडीची अवैधरित्या निर्मिती व विक्री करणाऱ्यांविरुद्ध जिल्ह्याभरात कारवाई. नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे जिल्ह्यात भेसळयुक्त ताडीची अवैधरित्या निर्मिती व विक्री करणाऱ्या इसमांविरुद्ध विशेष मोहीम राबवण्यात आली. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त यस यांच्या मार्गदर्शनाखाली मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याअंतर्गत तसेच स्थानिक गुन्हे शाखेमार्फतीनं विविध ठिकाणी छापे टाकून भेसळयुक्त ताडी तयार करण्यासाठी वापरण्यात येणारं साहित्य, तयार ताडी तसेच विक्रीसाठी ठेवलेले स्टॉक असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. संबंधित आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्यावर विविध पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम एकशे तेवीस, दोनशे पंच्याहत्तर सह महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले. सदर कारवाई स्थानिक गुन्हे शाखा, नंदुरबार शहर पोलीस ठाणे, शहादा पोलीस ठाणे, तळोदा पोलीस ठाणे यांच्यातर्फे करण्यात आली. यामध्ये मानवी जीवितास व आरोग्यास अपायकारक अशा विनापरवाना भेसळयुक्त ताडी बनवून तिची विक्री करणाऱ्यांना ताब्यात घेण्यात येऊन त्यांच्याकडून एकूण तेवीस हजार एकशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल, त्यात एकूण चारशे सत्याऐंशी लिटर भेसळयुक्त ताडी व ताडी बनवण्यासाठी वापरण्यात येणारं साहित्य असं जप्त करण्यात आलं. जिल्हा पोलीस दलातर्फे नागरिकांना आवाहन करण्यात येतं की भेसळयुक्त ताडी अगर इतर कोणत्या अवैध मद्य निर्मिती विक्री संबंधी माहिती असल्यास कृपया जवळच्या पोलीस ठाण्यात किंवा डायल एकशे बारावर माहिती द्यावी. तुमची ओळख ही गोपनीय ठेवण्यात येईल. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.